हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी भेंडी घेतलेली आहे. ही भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे आणि ही भेंडी पावशेर भेंडी आहे. तर आपल्याला ही भेंडी काय करायची आहे आता, अशी गोल छान कापून घ्यायची आहे बघा, पुढचं मागचं टोक काढून घ्यायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही भेंडी चिरून घ्यायची सर्व. पाहू शकता तुम्ही, भेंडीची भाजी ही खूप मी वेगळ्या पद्धतीने करणार आहे आज. तुम्ही पुढे संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर आपल्याला अशी भेंडी ही सर्व कापून घ्यायची आहे बघा. आणि भेंडीची रेसिपी कुणाला कुणाला आवडती मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. भेंडी खायला चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता मैत्रिणींनो, छान भेंडी आपली गोल पातळ अशी कापून झालेली आहे. तर इथे मी मीडियम साईजचे 2 बटाटे घेतलेले. तर बटाटे पण बघा मी असे पातळ चिरून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये स्वच्छ असे टाकून धुवून घ्यायचेत आपल्याला हे. तर इथे कढई गरम करायला ठेवलेली, त्याच्यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेतलेले आहे. पाहू शकता तुम्ही, व्हिडिओ अगदी छोटासा आहे, संपूर्ण पहा मैत्रिणींनो. जिरं टाकून घेतले आपण 1 चमचा आणि जिरं छान फुललं की त्यानंतर आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण पण आपलं छान परतल्याच्या नंतर आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे बघा, भरपूर सारा मी कढीपत्ता इथे टाकून घेतला आहे आणि हे छान एकदा आपल्याला हलवून घ्यायचे. तर त्यानंतर हिरवी मिरची मी बारीक कट करून घेतलेली ती टाकून घ्यायची आणि मिरची पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायची. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, व्हिडिओ मी एवढा डिटेलमध्ये तुम्हाला सगळ्या टिप सगळ्या सांगते व्यवस्थित, जेणेकरून तुम्हाला समजायला पाहिजे. इथे मी हळद घेतलेली आहे बघा, अर्धा चमचा हळद आपण टाकून घेतली. त्यानंतर आपल्याला इथे बटाटा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि तेलावर हा बटाटा छान परतून घ्यायचा आहे बघा, मस्त परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही भेंडी बनवली ना मैत्रिणींनो, खूप टेस्टी होती बटाटा टाकून. आणि आता हे परतून झाल्यावर आपल्याला हलवून झालं ना बटाटा, त्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवून 2 मिनटं परत झाकण खोलून आपल्याला बटाटा मध्ये मध्ये असं हलवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचे परत एकदा.
तर पाहू शकता बटाटा वाफेवर असं मस्त शिजला जातो तेलामध्ये. त्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा बटाट्यावरच आणि परत एकदा छान हलवून घ्यायचे बटाटा ह्यो. तर बटाटा आपला हलवून झाल्याच्या नंतर त्यानंतर भेंडी टाकून घ्यायची आपल्याला आणि भेंडी पण छान तेलावर मस्त परतून घ्यायची बघा बटाट्यासोबत. छान परतल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे आणि मीडियम गॅसवर वाफेवर ही भेंडी शिजून द्यायची आपल्याला. आणि मध्ये मध्ये आपल्याला चेक करायची, भेंडी वर खाली करून घ्यायची बघा छान. भेंडीची ही रेसिपी मैत्रिणींनो खूप झटपट होणारी आणि सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. परत एकदा आपण झाकण ठेवून घेऊया. तर पाहू शकता झाकण खोलून पाहिले मी, तर आपण भेंडी एकदा परत एकदा हलवून घ्यायची बघा छान. तर पाहूया आपण बटाटा आपला बघा शिजलाय छान, मस्त झालाय. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान रेसिपी माझ्या पाहत जा. कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्यानंतर आपण इथे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट हे मी छान भाजून शेंगदाणे घेतलेले आणि कूट करून घेतला आहे. भाजी शिजल्याच्या नंतर आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे आणि 1-2 मिनटं तसंच ठेवायचे, झाकण ठेवायचं त्याच्यावर. झाकण खोलून आपण बघूया, मस्त वाफ बसलेली आहे भेंडीला आपल्या आणि ही भेंडी एवढी छान झालेली आहे, खायला पण तेवढीच मस्त लागणार आहे मैत्रिणींनो. तर कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट करून नक्कीच सांगा. पाहू शकता तुम्ही भेंडी एकदम सुटसुटीत मस्त झालेली आहे, मोकळी. तर आता आपण काय करायचं आहे, भेंडीला एका डिशमध्ये मी काढून तुम्हाला दाखवते. पाहू शकता अशा पद्धतीने. गरमागरम अशी भेंडीची रेसिपी अगदी चटपटीत, कुणाला कुणाला आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.